हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काल मी काय व्हिडिओ टाकला नव्हता, तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या, म्हणजे त्यांनी बऱ्याच जणांना मिस केलं. एक दिवस जरी व्हिडिओ टाकला नाही ना, तर सगळ्यांना खूप असं असं अस्वस्थ वाटते किंवा मेसेजेस येत आहेत की जर नाही व्हिडिओ बघितला ना तर कशातच मन लागत नाही किंवा काम करायची वगैरे इच्छा होत नाही. आता इतकं सारं मला प्रेम भेटतंय ना, त्याच्याबद्दल तुमच्याकडून, म्हणजे तुमचं एवढं प्रेम भेटतंय ना, त्यासाठी खरंच thank you बरं का. असं वाटलं नव्हतं की म्हणजे अशा काही कमेंट्स मला वाचायला भेटतील म्हणून, तर खूप छान वाटतं कमेंट्स बघितल्या की. आणि जेव्हा कधी व्हिडिओ बनवायला घेते ना, तेव्हा खूप उत्साह असतो की चला आपलं कोणीतरी बघून काम करणार आहे किंवा आपल्याला बघून कोणाच्यामध्ये तरी एनर्जी येणार आहे. ही गोष्ट जरी मनात येऊन गेली ना, ह्या गोष्टीचा विचार तरी खूप छान वाटतं. आज रात्रीपासून व्हिडिओ शूट करायला घेतला आहे, कारण काल मी व्हिडिओ टाकला नव्हता. त्याचं रिझन असं होतं की काल सकाळी आम्ही गेलो होतो भोसरीला, कारण तुम्हाला मी लास्ट व्हिडिओ मध्ये बोलले होते की धनुष तिकडे भोसरीला गेला होता. सो एक रात्र तो तिकडंच राहिला आणि आम्हाला परत घ्यायला त्याला जायचं होतं. सो काल आम्ही गेलो आणि संध्याकाळी तिकडेच राहिलो. आज संध्याकाळी आलो 6:30-7 वाजता आणि आल्यानंतर मग आपलं रोजचं जे काही असतं ना dailyroutin, ते सुरुवात केली. पहिली देवपूजा वगैरे करून घेतली, म्हणजे दिवाबत्ती करून घेतली आहे. त्याच्यानंतर कापूरदाणी वगैरे लावली, जेणेकरून घरातलं वातावरण फ्रेश व्हावं. घरात एक दिवस जरी नसेल तरी घराची अवस्था तुम्हाला तर माहितीच आहे. म्हणजे जे कोण सिटीमध्ये राहतात त्यांना तर माहिती आहे, गावाकडे एवढं काय नसतंय टेन्शन, म्हणजे नाही का, म्हणजे एवढं नसतंय काय, मला तर माहिती आहे. पण सिटीमध्ये असं होतं ना, एवढी खिडक्या दरवाजा सगळं बंद जरी असेल ना, तरी पण एक एवढी धूळ येते ना घरामध्ये की प्रचंड, काय सांगायलाच नको. आणि आल्यानंतर ना मग थोडीशी आपली पण चिडचिड होते, कारण फरशीवरती पण पूर्ण कचकच असते. आल्यानंतर ना कोणत्याच गोष्टीचा विचार न करता जरा अर्धा पाऊण तास मी शांत बसून घेतलं, कारण धनुष पण थोडासा किरकिर करत होता, त्याची पण तब्येत बरी नाही आहे, म्हणून मग त्यालाच घेऊन बसले. आणि दूध वगैरे होतं तर मग दूध वगैरे गरम करायला ठेवलं, चहा घेतला, चहासोबत थोडंसं बिस्किट हे खाऊन घेतलं आणि त्याच्यानंतर मग काम करायला लागले. मग दिवाबत्ती, तिथून पुढे मग जे काही किचनमधलं क्लिनिंग वगैरे असेल ते करायला सुरुवात केली. तरी पण परवा दिवशी घरात धनुष नव्हता, त्यामुळे सगळं टोटली आवरून गेलेले होते मी. फक्त चहाची भांडी राहिली होती आणि ते आवरता आवरता उशीर झाला होता, म्हणून म्हटलं की जाऊ देत, आल्यानंतर ना क्लीन करता येतील, एवढं काय नाही. आणि वाटलं नव्हतं की आम्ही संध्याकाळी तिथं स्टे करू म्हणून, पण राहिलं, त्याच्यामुळे मग हे सगळं राहूनच गेलं. आल्यानंतर मग जे काय असं वरवरचं होतं ते आवरून घेतलं आणि पहिला गॅस पुसून घेतला, म्हणजे चहा वगैरे थोडासा उतू गेला होता ते पुसून घेतलं.
आणि जोपर्यंत गॅस किचन ओटा वगैरे पुसून घेत नाही तोपर्यंत आपल्या मनाला काही चांगलं वाटत नाही. मला माठ घासायचा होता, पण त्याच्या आधी म्हणले जी काही किचनमध्ये पडलेली भांडी आहेत ना ती क्लीन करून घेता. काय होतं ना, चपातीचा डबा किंवा भाजीची जे काही भांडं आहे ना ते वरती ठेवून दिलं ना की त्याच्यावरती पण प्रचंड धूळ बसते आणि तेलकट पण होतं, म्हणजे ते भांडं असं चिकट चिकट वाटतं. सो म्हटलं मग सगळंच काढून घेऊयात घासायला. आणि चहाच्या 2 टोप वगैरे होते, दूध पण आदल्या दिवशीचं जे शिल्लक राहिलेलं होतं ते पण टाकून दिलं. दुधावरची फक्त साई काढून ठेवली आणि जे दूध होतं ते टाकून दिलं. त्याच्यामुळे बरीचशी भांडी पडली होती. आणि मग ही भांडी घासायला पण जरा खूपच जास्त वेळ लागतो, कारण चिकट वगैरे असतात ना, सो मग जास्त वेळ लागतो. मग ह्यांच्याशी गप्पा मारत मारत सगळी भांडी क्लीन करून घेतली. आणि आता गॅस ओटा तर पुसून झालाच होता, काही घासायची गरज नव्हती. मग भांडी घासून झाल्यानंतर ना लगेच बेसिन क्लीन करून घेतलं. अशी पण मला सवयच आहे. आणि एक दिवस आपण घरातून बाहेर कुठं असलो ना, आल्यानंतरची जी काही फिलिंग्स असते ना ती घर बघायची ती काही वेगळीच असते ना. म्हणजे बघायचं तर असतंच, पण घाण पण झालेली आहे ते पण मनाला कधी कधी आवडत नाही, असं होऊन जातं. जो नळ वगैरे आहे ना त्यासाठी मी वेगळं कोणतं लिक्विड वगैरे वापरत नाही. जे आपलं भांडी घासून झाल्यानंतर ना रोजचं सकाळ दुपार संध्याकाळ जेव्हा जेव्हा भांडी घासते ना तेव्हा नळ पण क्लीन करून घेते, कारण आपलेच हात त्याला लागतात आणि मग ते खराब होऊन जातं. इथे चला मी मस्त असं बेसिन पण क्लीन करून घेते. भांडे जेवढे पटकन क्लीन करून होतात ना तेवढं बेसिन घासायला वेळ लागतो, कारण जो आसपासचा जो एरिया आहे ना तोच क्लीन करायला जास्त वेळ लागतो. आणि जरा जपून पाणी टाकावं लागतं, कारण फर्निचर आहे वरती, सो त्याच्यावरती पाणी उडायला नको. असं पण काय नाही प्रॉब्लेम की पाणी उडलं तर ते खराब होईल म्हणून, पण थोडंसं भीती वाटते की नको जाणून बुजून कशाला आपण ते टाकूयात म्हणून. मी सांगते, मी मागच्या 4-5 दिवसापूर्वी म्हटलं ना मिठाने माठ मी क्लीन केला होता, पण सत्य परिस्थिती तुम्हाला आज मी सांगते. माठावरती ना पूर्ण असं पाण्याचे पांढरे डाग कसे पडतात, म्हणजे काय म्हणू मी त्याला समजत नाही आहे, पण असं वेगळंच काहीतरी पांढरं पांढरं त्याच्यावरती उमटलं होतं. आणि असं वाटलं की मग घासणीनेच थोडंसं स्क्रब करून घेतलं असतं ना, म्हणजे जी मऊ घासणी आहे तिनं थोडंसं हे करून घेतलं असतं तरी छान झालं असतं. मी हाताने आज सगळं ते व्हाईट होतं ना, पाझर फुटल्यानंतर ना, हा ॲक्च्युली हा शब्द आहे की पाझर फुटल्यानंतर ना जसं पांढरं पांढरं उठतं ना तसं ते झालं होतं पूर्ण खारट खारट असं. मग ते सगळं क्लीन करून घेतलं आणि माठ मी तिथेच भरायला लावून दिला, कारण हे होते घरी, म्हटलं माठ भरून झाला की ते ठेवतील, नाही तर माझ्याकडे एवढा वेळ पण नव्हता. धनुष एक दिवस मला सोडून राहिला, पण नंतर ना त्याने काही लगेच मला सोडलंच नाही आणि तो पप्पांना खूप त्रास देतो, म्हणजे ह्यांना सारखं मारत वगैरे असतो, त्याला ती घाणेरडी सवय लागली, सारखं त्यांना चिडवत असतो की त्यांनी रागवावं अजून म्हणून. त्याला घेतलं आणि त्याचं सारखं म्हणणं होतं की मम्मी उचलून घे, त्याला खाली अजिबात बसायचं नव्हतं. आणि हे नेमके मॅच बघत होते आणि त्याला कार्टून बघायचं होतं. घरात तर हे दोघं जण असले ना की ह्यांचं अजिबात पटत नाही. कुणाला समजवायचं हा मला मोठा प्रश्न पडतो, कारण ह्यांना जरी सांगितलं तर ते म्हणतात तू किती वेळ झाला TV बघतोय, किती वेळ झाला मोबाईल बघतोय. मग त्या दोघांचं काय चालायचं असेल ते चालून देते. इथे मी ना कपडे धुवायला घेतली, जे तिकडून आणलेली सगळी कपडे होती ना ती सगळी मी वॉश करायला घेतली होती. जरा जरी एक जरी कपडा ओला असेल ना तर सगळ्याच कपड्यांना वास येतो, मग म्हणून मी सगळीच घेतली. फर्स्ट टाईम मी एवढी रंगपंचमी खेळली असेल, म्हणजे मी आधीच बोलले होते की तुम्हाला आवडत नाही मला, पण खूपच जास्त रंगपंचमी खेळून झाली, माझा सगळा ड्रेस खराब झाला होता. मग तो धुवायला टाकला. आता तो निघतोय का नाही काय माहिती. कपडे भिजत घातली, कपडे परत खाली ओतून ठेवली टपामध्ये आणि मग मी गॅलरी धुवायला लावले, कारण एकच बादली आहे आपली एकुलती एक. सो मग त्याच्यामध्ये पाणी घेतलं आणि आले बाहेर. मला ना आज कोणतंच काम माझ्या मनासारखं झालं नाही किंवा मी मनापासून करत नसेल असं पण काही गोष्टी असतील, कारण एवढं सगळं काम करून मला कंटाळा आला होता, तर कंटाळा आला होता तरी पण माझं मन शांत नव्हतं किंवा मनामध्ये चलबिचल चालू होते, अरे यार हे केलं पण व्यवस्थित नाही झालं. आज तशीच गॅलरीमध्ये पण भरपूर पसारा होता. म्हटलं काय ते उद्या आवरता येईल, फक्त जे काय कचकच आहे ना ती सगळी धुवून टाकली, म्हणजे माती वगैरे भरपूर येते ती. उद्या जरा गॅलरीत पण थोडंसं क्लीन करून घेणार आहे, बाकीचं सगळंच वरून भिंती वगैरे झाडून घेणार आहे. हे सगळं मला आवरायलाच जवळजवळ 9 वाजले असतील, 9 सव्वा 9 झाले होते. मग ह्यांना म्हटलं की मी जोपर्यंत बाकीचं आवरते तोपर्यंत तुम्ही कांदा टोमॅटो काकडी वगैरे ते चिरून ठेवा, म्हणजे मी पटकन भात टाकते म्हणून. आणि काय बनवायचं ते पण मोठा कंटाळा आला होता मला, म्हणजे टेन्शन आलं होतं की काय बनवायचं आणि कंटाळा पण त्यात जास्तच होता, कारण बाहेरून आल्यानंतर ना घरातली कामं करता करताच नाकी नऊ येतात. म्हणजे एखाद्याला वाटेल यार काय काम असते, पण काय काम असते ते आपलंच आपल्याला माहिती आहे. खूप घरामध्ये पसारा राडा हे झाला होता. फरशी वगैरे पुसून घेतली आणि त्याच्याच नंतर ना मग मी किचनमध्ये गेले. तोपर्यंत काय माझं किचनमध्ये जायचं मन नाही झालं. इथे छानसा खिचडी भात तयार झाला, सोबतच काकडे वगैरे चिरलेली होती. आणि 2-3 दिवसाच्या व्हिडिओनंतर आज तुम्हाला धनुष व्हिडिओमध्ये दिसणार आहे. त्याची तब्येत थोडीशी बरी नाही आहे, त्यामुळे तो खूप नर्वस झालेला आहे. आता आपण कुठं बाहेर गेलो ना तर कोण नाही कोणतरी आपल्याला काहीतरी देतच. तसंच सासूबाईंनी आज भरपूर सामान दिलं होतं, म्हणजे चटणी वगैरे दिलेली होती. जेवण झाल्याच्या नंतर ना मी जी काय भांडी होती ना ती सगळी तशीच ठेवून दिली, कारण तेवढी कॅपॅसिटीच नव्हती की भांडी पण क्लीन करून घेईल. आणि आज माझं मनापासून म्हणजे नव्हतं काम करायची इच्छा, त्यामुळे वरचं वरचं केल्यामुळे त्या मन पण शांत नव्हतं. पण म्हटलं आज रात्रभर शांत आराम करून उद्या सकाळी जे काही आहे ना ते आवरता येईल म्हणून. त्यांनी चटणी दिली होती, पापड दिले होते आणि मी एकदमच लसूण तिकडून घेऊन आले. मला 100 रुपयाला 2 किलो भेटला, म्हणजे 50 रुपये किलोनं लसूण मला भेटला. आणि कधी काळी आपण ना 110-120 रुपये पावशेरने लसूण घेतलेला आहे, म्हणून म्हटलं ह्यावेळेस जास्तच घेऊन ठेवूयात. आणि आत्यांनी सांगितलं आहे की हा जरा थोडासा सुकायला ठेव, म्हणजे वाऱ्यामध्ये ठेव, म्हणजे तो खराब होणार नाही लवकर, नाहीतर हा ओला लसूण आहे ना लगेच खराब होऊन जातो. म्हणून मी परातीमध्ये मोठ्या काढून ठेवला. टब पण आत्ता अवेलेबल नाही आहेत, सगळ्यात काही नाही काहीतरी भरलेलं आहे, ते पण बिचारे दोनच आहेत माझ्याकडं, म्हणून मग परातीमध्ये ठेवलं. आणि मी परात अशी पण काही जास्त यूज करत नाही, त्यासाठी पापड दिलेत थोडेसे आणि घरचं लोणचं मी स्वतः मागून आणले, म्हणजे मला त्यांनी बनवलेलं लोणचं खूप जास्त आवडतं, म्हणजे त्या खूप छान बनवतात. आणि ह्या वर्षी पण जरा जास्तच बनवायला सांगितले, कारण खिचडी भात वगैरे असेल ना तर हे लोणचं खूप छान लागतं, किंवा काळ्या घेवड्याची आमटी जेव्हा बनवलेली असेल ना तेव्हा खूप छान लागतं हे. आता हे उद्या दुसऱ्या बरणीमध्ये ट्रान्सफर करून ठेवेल, तात्पुरतं म्हटलं हे असंच राहू देत. तर चला, एक छोटासा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ करायची पण इच्छा होत नव्हती, पण ठीक आहे म्हटलं बरेच जण आपल्याला मिस करतात, तर त्यांच्यासाठी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्या, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.